आगामी साजरे होणारे गणपती उत्सव आणि ईद तसेच इतर सण उत्सव साजरे होणार असून इतर धर्मियांनी आपले सण उत्सव शांततेत आणि उत्साहात साजरे करावेत असे आवाहन पोलीस उपायुक्त किशोर काळी यांनी केलं आहे गणरायाची स्थापना बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी होणार आहे सणा उत्सव शांततेत साजरे व्हावेत म्हणून पोलीस प्रशासन सज्ज असून मंगळवार सव्वीस ऑगस्ट रोजी नाशिक रोड पोलीस ठाणे आणि उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील संवेदनशील भागातून पोलिसांतर्फे रूट मार्च काढण्यात आले आहे नाशिक रोड पोलीस ठाणे छत्रपती शिवाजी महाराज पुता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुता नाशिक रोड सुभाष रोड सत्कार पॉईंट महात्मा गांधी पुता देवळामकाव कार मैदान सुराणा हॉस्पिटल आर्टिलॉजी सेंटर रोड दुर्गा देवी मंदिर बिटको नाशिक रोड पोलीस ठाणे या मार्गावरून रूट मार्च काढण्यात येऊन नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे रूट मार्चचे नेतृत्व पोलीस उपयुक्त किशोर काळे यांनी केलं आहे नाशिक रोड पोलीस ठाण्यात रूट मार्चला पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी बंदोबस्त निमित्त मार्गदर्शन केले मी किशोर काळे पोलीस उपायुक्त झोंटू आज नाशिक रोड पोलिसांच्या हद्दीमध्ये नाशिक रोड अंतर्गत सर्वच पोलिसांचे अधिकारी व अंमलदार तसेच रॅपिड ऍक्शन फोर्स नवी मुंबई यांची एक कंपनी आणि सोबतच एसआरपीएफ आणि होमगार्ड यांच्या सगळ्यांच्या संयुक्त सहभागातून आगामी गणेशोत्सव तसेच ईद मिलाद या अनुषंगाने रुटमार्च आयोजन केलं होतं सदर मध्ये एकूण च्या आसपास अधिकारी आणि जवळपास अडीचशे अंमलदारांचा किंवा होमगार्डचा समावेश होता त्या ठिकाणी एकूणच रूटमार्चचा जो उद्देश आहे तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची एकंदरीत असणारी तयारी सुसज्जता दर्शवणं आणि त्यायोगे आगामी जो गणेशोत्सव आहे किंवा ईद मिलाद आहे तो शांत सुरळीत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडणं हा होता मी तमाम नाशिककरांना आश्वस्त करतो की पोलीस प्रशासन एकंदरीत आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगानं पूर्ण त्यांची तयारी झालेली आहे आपण शांत सुरक्षित आणि निर्भय वातावरणामध्ये या गणेशोत्सवाचा आनंद घ्यावा आणि आपला जो उत्साह आहे तो इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने आनंदाने साजरा करावा आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा सदर रोट मार्च मध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट नाशिक रोड आणि उपनगर पोलीस ठाण्यातील अधिकारी अंमलदार होमगाड पोलीस उपनिरीक्षक उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी अंमलदार होमगाड अधिकारी तसे देवळाली कॅम्पमधील पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार सी आर पी रापिड ॲक्शन फोर्स मुंबई बटालियन यांच्याकडील ए सी पी पी आय पी एस आय ए एस आय हवालदार अंमलदार जवान एस आर पी एफ दौंडचे अधिकारी अंमलदार तसेच मोठी वाहने छोटी वाहने वज्रवाहन आणि मोटरसायकल असे सहभागी झाले होते एन सी एम यू जितेंद्र नरवाडे रोज